शरद सहकारी बँकेचे संचालक किसनराव सईद म्हाळुंगे पडवळ येथे आपण आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी त्यांच्याकडे आलो आहे. तर काय परिस्थिती आहे मामा?
परिस्थिती अतिशय चांगली आहे. त्याचं कारण असं आहे का म्हाळुंगे पडवळ गाव हे हुतात्मा बाबी गुणूंचं नानासाहेब आवट्यांचं गाव आहे. या गावामध्ये पहिल्यापासून काँग्रेस रुजलेली आहे, वाढलेली आहे. आत्तापर्यंत असं कधी घडलं नाही का ज्या ते ह्या गावामध्ये कधी काँग्रेसला लीड मिळाली नाही. आत्तापर्यंत ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्या निवडणुकामध्ये म्हाळुंगे पडवळ गावाने काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला हे लीडच दिलेले आहे. त्यामुळे ह्या वेळेलासुद्धा परिस्थितीत काही बदल होणार नाही आणि ह्या वेळेलासुद्धा आमच्या गावामधून चांगल्या पद्धतीचं लीड ह्या दोन्ही उमेदवारांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही एक राजकीय पदाधिकारी म्हणून बोलता, वास्तव काय खरं सांगा ना.
वास्तव त्याचं असं आहे, ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने हे जे तालुक्यातले विरोधक आहेत, या सगळ्या तालुक्यातल्या विरोधकांचं एकच टार्गेट आहे का याच्यामध्ये दिलीप वळसे पाटलांना कसं खच्चीकरण करता येईल, त्यांचं नेतृत्व कसं संपवता येईल, हा त्यांचा उद्देश आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आता पहा, शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेबांनी दादांनी युती केलेली आहे, परंतु ह्या तालुक्यामध्ये ती युती मान्य नाही केली त्यांनी.
कसं कसं काय झालं नेमकं?
त्याचं कारण म्हणजे एका माणसाचा युगो, त्यांनी सांगितलं त्यांच्याच मुलाखतीमध्ये का माझ्या विरोधात ते लढले किंवा मी त्यांच्या विरोधात लढलो त्यामुळे मी त्यांच्याबरोबर युती करणार नाही. म्हणजे एका माणसाच्या युगोमुळे ही युती तुटलेली आहे.
कोण माणूस आहे?
कोण? देवदत्त निकम.
पण तिथं जिल्हा अध्यक्ष आहे पक्षाचे, मग त्यांनी पक्षाचा आदेश धुडकावला का?
धुडकावला नाही तर काय, सगळीकडे सगळ्या तालुक्यांमध्ये युती होते ना, Ambegaon तालुक्यामध्ये असं काय चुकीचं घडलं का ज्या त्यांनी युती करू नये म्हणून?
कारण काय असावं त्याच्यात?
कारण म्हणजे स्वतःचा अहंकार, स्वतःच्या अहंकाराबरोबर पलीकडे दुसरं काय नाही. वास्तविक त्यांनी झालं गेलं विसरून परत सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर एकत्र यायला पाहिजे होतं. त्याच्यात त्यांचाही सन्मान होता आणि त्याच्यामुळं सगळ्याच का तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्याचा आनंद झाला असता. झालं गेलं विसरायला पाहिजे होतं त्यांनी.
मग विसरलं नाही, मग आता त्यांनी काय सगळ्या ठिकाणी उमेदवार केलेत का उभे? काय परिस्थिती?
त्यांनी सगळ्या ठिकाणी उमेदवार नाही केले, त्यांच्याकडे उमेदवारच नाही मुळात. मुळात ह्या ठिकाणचा जो त्यांचा तुतारीचा उमेदवार आहे, म्हणजे जे ओरिजिनल तसं पाहिलं तर ते शिवसेनेचे आहेत. त्यांचे पती जे प्रीती थोरातांचे पती प्र पती प्रवीण हा स्वतः शिवसेनेचा पदाधिकारी आहे, तालुका प प्रमुख आहे आणि त्यांच्या पत्नीला तुम्ही तुतारीच्या चिन्हावरती निवडणुकीला उभं करता. आणि तुम्हाला जर त्यांच्याबद्दल एवढा आदर होता तर तुम्ही त्यांना धनुष्यबाणावरती लढून द्यायचं ना. त्यांचा कसा तुम्ही असा म्हणजे त्याला काय म्हणतात ना, त्यांचा कमीपणा केल्यासारखं झालं ना राजकीयदृष्ट्या. आणि दुसरीकडं शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट एकमेकाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रात लढतो. स्वतः संजय राऊत म्हणतात आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंदे गटाची युती करणार नाही, पण ह्या तालुक्यामध्ये तुम्ही ती युती करता, कशासाठी करता? का सगळ्यांचं एकच टार्गेट आहे का दिलीप वळसे पाटलांचं नेतृत्व खच्ची करायचं. जर दिलीप वळसे पाटलांचं नेतृत्व जर खच्ची केलं तर ह्या तालुक्याची काय परिस्थिती होईल? ज्या माणसाने गेले तीस चाळीस वर्षामध्ये या तालुक्याचा कायापालट केला, लोकांच्या जीवनामध्ये समृद्धी, सुख, आनंद आणला, त्यांच्या तुम्ही खच्ची करण्या करणार. आणि ही जी लोकं आहेत आता पहा, ज्या ठिकाणी या मुंबईमध्ये शिवसेनेने जी मार्क्सवादी चळ म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्टांची चळवळ होती ती संपवण्यासाठी केवढा संघर्ष शिवसेनेने केला. आज तीच शिवसेनेचे लोक त्या मावळ पट्ट्यामध्ये कम्युनिस्ट पार्टीच्या उमेदवाराला पाठिंबा डोंगरी भागामध्ये.
आदिवासी डोंगरी भागात आपल्या. हां हां म्हणजे सगळी खिचडी झाली का?
हे हा काय प्रकार आहे? खिचडी झालेली आहे ना, आणि कुठे विचाराचं काय साधर्म्य नाही एकमेकामध्ये, हे चुकीचं आहे. आणि म्हणून हे सगळं हे सगळं ह्या महारा आंबेगाव तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे हे कशासाठी यांचं चाललेलं आहे. त्यामुळे त्यांचे कोणत्याही पद्धतीत या ठिकाणी डाळ शिजून देणार नाही हा मतदार. आणि मला पूर्णपणे गॅरंटी आहे की जिल्हा परिषदेचे पाच आणि ग पंचायत समितीचे दहाच्या दहाही उमेदवार या ठिकाणी मोठ्या म मताधिक्याने निवडून येणार आहे.
मग हे विरोधक नेमकं कशासाठी, म्हणजे राजकारण म्हणून पाहतात का वळसे पाटलांना संपवायचं?
राजकारण म्हणजे इथं कसं माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेला जनता पार्टीचं सरकार यायच्या वेळेला इंदिरा गांधीची एक बी बी सीला मुलाखत झाली होती आणि त्यांनी असं म्हटलं होतं का there are a number of prime ministers in line. त्याच पद्धतीने त्यावेळेला पाहिलं चरण सिंग, अमुक तमुक, मोरारजीभाई जसं कितीतरी प्राईम मिनिस्टर होऊन गेले, परंतु ह्या गावामध्ये ह्या तालुक्यामध्ये सुद्धा असे कितीतरी हे सगळे नेते आहेत ना, यांना प्रत्येकाला आमदारकीचं स्वप्न पडतात. आता कितीतरी लोकांचं आमदारकीचं स्वप्न भंग झालेलं आपण पाहिलेलं आहे, जनतेने त्यांना धुडकावलेलं आहे आणि तरीसुद्धा त्यांना दिलीप वळसे पाटलांबद्दल का एवढी आशा आहे हे समजायला मार्ग नाही.
मतदारांमध्ये काय पर चर्चा आहे याबाबत?
मतदारांमध्ये ही चर्चा आहे. मतदार म्हणतात दिलीप वळसे पाटलांचं आम्हाला नेतृत्व पाहिजे, त्यांनी आमच्या म तालुक्याचा विकास केला, आमच्या गावाचा विकास केला, आमचा शैक्षणिक, आर्थिक, आरोग्य बा बाबत सर्व दृष्टीने सर्वांगीण विकास या तालुक्यामध्ये झालेला असताना हे नेतृत्व आम्हाला नाकारायची गरज काय? सद्य परिस्थितीमध्ये जे आहे ते अतिशय उत्तमरित्या चाललेलं आहे आणि जर उत्तम घडी बसलेली असेल तर विस्कटायची कशासाठी आणि कोणासाठी? ह्या फक्त ह्या लोकांना आमदार होण्यासाठी, जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी किंवा यांच्या मोठेपणासाठी तालुक्याची घडी विस्कटायची का? हा मोठा हा प्रश्न आहे. आणि म्हणून जनतेला हे सगळं माहिती आहे. जनता दिलीपराव वळसे पाटलांनी जे उमेदवार दिले तालुक्यामध्ये सगळ्या त्यांच्या पाठीमागं शंभर टक्के उभे राहणार आणि मोठ्या मताधिक्याने निवडून येणार. आणि जे विधानसभेला आता लोकांना असं वाटायला लागले का विधानसभेला आपण काहीतरी चूक केली ती त्यांना जाणवायला लागली. इवन आता देवदत्त निकमचे कार्यकर्तेसुद्धा म्हणायला लागले.
का बा हे यांनी आम्हाला यांच्या मनमानीमुळं युती झाली नाही किंवा यांच्या मनमानीमुळं पद्धतीने यांनी लोकांना तिकीट दिलेले आहे. आणि हे समजायला लागल्यानंतर वास्तव कधीतरी समोर येतं ना. कब तक छुपेगी क- कैरी पत्तों की आड़ में, आज न कल आएगी खुली बाजार में म्हणतात, त्या पद्धतीने होणार ते.